नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं RAJKIYA SAMACHAR या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं भाषण सुरू असताना गर्दी जात असल्याचं काही वृत्तसंस्थांचं म्हणणं आहे. आम्ही या बातमीची पुष्टी करत नाही, परंतु समोर आलेले चित्र आणि त्यावरून असं लक्षात येत आहे. शासन आपल्या दारी या योजनेच्या कार्यक्रमासाठी maharashtra चे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री काल जेजुरी येथे आले होते. शासन आपल्या दारी हा कार्यक्रम जेजुरी येथे पार पडला आणि या कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण राहिलं ते विजय शिवतारे आणि अजित पवार यांनी एकमेकांना केलेलं हस्तांदोलन आणि एकमेकांच्या सोबत केलेला संवाद. परंतु या सगळ्यांच्या दरम्यान सुरुवातीलाच या नेत्यांची भाषणं झाली, तोपर्यंत जनता आणि बघायला आलेले प्रेक्षक हे कायम होते. परंतु ज्या वेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं भाषण सुरू झालं त्यावेळेस ही गर्दी निघून जात असल्याची बातमी सध्या समोर येते आहे. शिवसेनेत पडलेल्या फुटीमुळे राज्यातल्या राजकारणाने नवीन वळण घेतलेलं आहे. याच पार्श्वभूमीवर नवी समीकरणं जुळवण्याच्या उद्देशाने मुख्यमंत्री यांनी जेजुरी येथे शासन आपल्या दारी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सुरुवातीला या स- कार्यक्रमासाठी भरपूर गर्दी जमली होती, पण आश्चर्याची बाब म्हणजे भाषण ऐकण्यासाठी आलेल्या गर्दीमधून मधूनच काढता पाय घेतल्याचं चित्र सध्या समोर येत आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे सगळेजण इकडे या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. तसेच पुणे आणि जेजुरी तसेच या मतदारसंघामधले महत्त्वाचे ज्येष्ठ नेते देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. अजितदादा पवार तसेच विजय शिवतारे तसेच देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे या सभेसाठी, या कार्यक्रमासाठी महत्त्वाचं आकर्षण होते. परंतु या सगळ्याच्या दरम्यान एकनाथ शिंदे हे भाषणाला उभे असताच गर्दी कमी होत असल्याचं चित्र सध्या समोर येत आहे आणि काही ट्रोलर्स असा देखील ट्रोल करताय की मुख्यमंत्र्यांनी किंवा शासन आपल्या दारी या आयोजकांनी पैसे देऊन गर्दी गोळा केली होती की काय, असा ट्रोल सध्या राजकीय वर्तुळात करण्यात येतोय. तर असं सांगण्यात येत आहे की मुख्यमंत्र्यांचं भाषण सुरू होताच लोक हळूहळू घरी जाऊ लागलेले दिसायला लागल्यात. अजितदादा पवार तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भाषणं लोकांनी ऐकली, परंतु ज्या वेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं भाषण सुरू असताना गर्दी जात असल्याचं काही वृत्तसंस्थांचं म्हणणं आहे. आम्ही या बातमीची पुष्टी करत नाही, परंतु समोर आलेले चित्र आणि त्यावरून असं लक्षात येत आहे.
आपण राज्यकर्ते आहोत, आपल्यामध्ये अहंकार ठेवता कामा नये. इगो बाजूला ठेवून आपण केंद्राकडून जेवढं काय विनंती करून मिळवता येईल तेवढं मिळवलं पाहिजे. परंतु पूर्वी दादांना माहित आहे, पूर्वीचा बाबा एकदम कडकसिंग सरकार, कडकसिंग सरकार, असं सगळं सरकार मागायचं कशाला, मग कोण तुम्हाला द्यायला येणार? आणि म्हणून एक वर्षामध्ये केंद्र सरकारने.